या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं चालत असलेली कीर्तन सेवा किती वर्ष झाले बाबा? 19व्या वर्षाची ही कीर्तनरूपी सेवा. आणि या कीर्तनरूपी सेवेची संधी माझ्यासारख्या मतिहीन, बुद्धिहीन, मूढ पामराला प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून प्रारब्ध योगाप्रमाणे प्राप्त सेवेसाठी सुचलेला अभंग आमचे देहू निवासी सुप्रसिद्ध साधू, विश्ववंद्य जगतमान्य जगद्गुरु, मूर्तिमंत वैराग्याचं आचरण ज्यांनी आपल्या जीवनामध्ये उतरवलं असे श्री संत श्रीमंत श्री तुकोबाराय महाराज यांचा हा पाच निवडलेला अभंग आमचे संत सम्राट ज्ञानोबाराय, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांचा हा पाच चरणाचा अभंग हरिपाठानंतर असलेली गुरु परंपरा आणि त्याच्यातील हा उत्कृष्ट अशा प्रकारचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. बोलण्याच्या ओघामध्ये माऊली सोडून तुकोबाराय म्हटलो. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय महाराज या अभंगामध्ये सांगतात की तो जगदानी परमात्मा माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव बघा, अनुभव सांगतायत. तुका म्हणे
तुकाराम महाराजांचा पाच चरणाचा.
विठ्ठल विठ्ठल.